नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अस्मिता जेव्हा अर्जुन आणि सायली पाया पडत असतात सगळ्यांच्या, तेव्हा ती म्हणत असते आईबाबांना, यांना आता लवकर पुत्र होऊ दे असा आशीर्वाद द्या, म्हणजे यांचाही लवकर माझ्यासारखा नंबर लागेल. आणि मग इथे सायली हसायला लागते आणि सगळ्यांच्या पाया पडून झाल्यानंतर अस्मिता पुन्हा म्हणते, तुम्ही माझ्या पाया पडल्या नाही, अरे मी मोठी आहे आणि तुझी नणंद आहे सायली, मी माझ्या पाया पडायला हवं. तेव्हा अर्जुन म्हणतो पडल्यासारखंच आहे, समजून घे. मग थट्टा मस्करी तिथे चालू होते आणि आता मी माझ्या बायकोसाठी जरा वेळ देतो असं म्हणू लागतो. इकडे सगळेजण नवमीची आता पूजा करायची म्हणून तयारी करत असतात. आता रविराजचं असं म्हणणं असतं की आपण नवमीच्या पूजेसाठी सुभेदारांच्या सगळ्या फॅमिलीला आपल्या घरी बोलवूया. आणि नागराज म्हणतो कधी आपण त्यांना बोलवलं नाही, मग ह्याच वेळेला का? तर तो म्हणतो माझं मन आहे ह्या वेळेला बोलवायचं, माझी इच्छा म्हणून आपण ह्या वर्षी त्यांना सगळ्यांना आपल्याकडे बोलवूया. मग ठीक आहे दादा असं म्हणत आता सगळे सुभेदारांना ते आमंत्रण देणार, इथे नवमीच्या पूजेसाठी संध्याकाळी बोलवणार आणि पूजेची सगळी तयारी इथे प्रतिमा करत असते. आणि इकडे अर्जुन म्हणतो की माझ्या बायकोला घेऊन जरा बाहेर शॉपिंगला जाऊन येतो, तिला एखादा गोल्डचा दागिना घेऊन देतो असं म्हटल्यावर सायली नकार देते, मला नाही आवडत, प्लीज नाही. पण बाबा त्यांना चिडवत असतात, बघ एवढी वर्ष मी माझ्या बायकोसाठी तेच करत आलो, इथून पुढे तुम्ही आता तुमच्या बायकोसाठी करा आणि हे असं केल्याने खरंच प्रेम वाटतं, बघ आमच्यामध्ये किती वाढले असं म्हणत थट्टा मस्करी सगळी चालू असते. आणि मग दोघंजणं घरातनं बाहेर पडायला निघत असतात. इकडे बाबांशी बोलावा का म्हणून प्रिया हिंमत करून बाबांच्या जवळ जाते, बाबांना शिरा देऊ करते आणि म्हणते, बाबा मी माझ्या हाताने हा शिरा बनवला आहे, तुम्ही खाऊन बघता का? आणि तुम्हाला जर आवडला तर मी रात्री पूजेसाठी माझ्या हातूनच प्रसाद बनवू की शिराचा, असं म्हणत बाबांना ती देव करते. इथे रविराज तिला इग्नोर करू लागतो आणि प्रतिमाला इतका राग येतो, ही बाई इतकी खोटं कसं बोलू शकते, मी बनवलेल्या शिराला ती स्वतः मी बनवलं आहे असं म्हणते. इथे रविराज उठून निघून जातो आणि लगेच प्रियाही तिच्या आईकडे रागारागाने पाहते, ती वाटी आपटते आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. तिच्या मागे मागे तिचा नवरा पण जातो. इथे सायली आणि अर्जुन घराच्या बाहेर येतात. आता काय करायचं, कुठे जायचं म्हणून सोनाराकडे जायचे का, पण मला खरंच दागिने आवडत नाही असं सायली सगळं बोलत असते. अर्जुन तिला म्हणतो आपण कुठेही जाणार नाही, दाग वगैरे घ्यायला नाही, आपलं महत्त्वाचं काम आहे प्रियाचं दुसरं गाठोडं सापडणं, ते गाठोडं सापडण्यासाठी आपल्याला जायचं आहे. पण आजचाच दिवस मिळाला का तुम्हाला, दसऱ्याचा इतका शुभ दिवस आहे, कशाला तुम्ही कशाला कुरापत करताय, कशाला तिच्याकडे मागे लागताय असं इथे सायली म्हणू लागते. अर्जुन म्हणतो नाही आता वेळ वाया घालवायला नको, आपल्याला लवकरात लवकर ते गाठोडं मिळवायचं आहे. इथे प्रिया रडू लागते, माझे बाबा माझ्याशी बोलत नाही, मला फार वाईट वाटतं, इतके प्रयत्न करूनही बोलत नाही, मी काय करू म्हणजे ते माझ्याशी बोलतील असं तसं सगळे इमोशनल ड्रामे तिचे चालू असतात. आणि अश्विन तिला समजत असतो की बाबांचा ऐक, बाबा तुला एक ना एक दिवस नक्की बोलतील, तू प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नको. पण मी थकली, मी दमली, मी नाही करणार आता, माझ्याकडनं नाही होत म्हणत तिथे सरेंडर करू लागते.
आणि तिला समजवण्यासाठी, तिला खुश करण्यासाठी आता अश्विनीकडे आठवण करून देतो, बघ आज तर सणाचा दिवस आहे, आज आनंदी राहायला हवं की नाही. आणि मला आठवतं माझ्या बाबांना दरवर्षी हे करतात, सोन्याचा डाग वगैरे खरेदी करतात. मी ना आता हॉस्पिटलला चाललो आहे, जाताना डाग वगैरे बघून जातो, येताना तुझ्यासाठी छानसं नेकलेस घेऊन येतो आणि तुला आवडेल ना असं तो विचारू लागतो. मग इकडे प्रिया मॅडम, अरे बाबा नेकलेस भेटतोय सोन्याचा, कशाला सोडायचा असं म्हणत लगेच ती नाटकं सुरू करते. तर तू इतकं म्हणतोयस ना तर चालेल, आण माझ्यासाठी नेकलेस असं सगळं बोलते. आणि मग तो ऑफिसला जायला निघतो. इकडे मॅडम खुश, सोन्याचा दागिना मिळतोय म्हणून. आणि गाडीमध्ये बसल्यावर सायली आता विचारते, तुम्ही मला कुठे घेऊन चाललाय? तर प्रतिमा आत्याच्या घराच्या कडे चाललाय हा रस्ता, आपल्याला त्यांच्याकडे जायचं का? अरे वा, त्यांना भेटायला भेटेल म्हणजे, असं म्हणत सायली अर्जुनचं कौतुक करते. त्यावेळेला तो म्हणतो, अगं नाही गं बाई, माझा प्लॅन असा आहे की आपण आता प्रियाला टार्गेट करायचं. म्हणजे नक्की काय करायचं? महिपतला आता इथे टेन्शन आलेलं असतं, पाटील अजूनही आपल्याशी कॉन्टॅक्ट करत नाही, त्या बाईचा पत्ता मिळाला का नाही. पाटील बोलते खोटं बोलते असं वाटत असताना त्याने त्याच्या माणसाला बोलवलं, त्या पाटलाला ना जिथं भेटेल तिथं उडवून टाका, तू माझं काम नाही करत आहे. तितक्यात फोनचा आवाज येतो आणि तो त्या माणसाला थांबवतो, थांब थांब पाटीलचाच फोन आला, काहीतरी महत्त्वाचं असेल, जाऊ नको, थोडा वेळ मी सांगाल तेव्हा जायचं उडवायला त्याला. आणि इकडे फोनवर मग बोलू लागतो, काय झालं पाटील, काही माहिती वगैरे तुम्हाला मिळत नसेल तर मला सांगून द्या, मी तुमचं काम करून टाकतो. तर पाटील म्हणतो, साहेब नाही नाही, ऐका ऐका असं म्हणत मला ना महत्त्वाची माहिती मिळाली आहे. माझ्यासोबत जो सहकारी होता ना त्याने ना त्या मुलीचा फोटो पाहिलं, ओळखलं, त्या बाईने ह्याच मुलीची कंप्लेंट केली होती, त्या बाईचा पत्ताही मला आता त्याने सांगितला आहे आणि तो पत्ता मी तुम्हाला आत्ताच SMS करतो आहे असं म्हणत तो तो पत्ता आता महिपतला द्यायला तयार असतो. इथे महिपत फोनवर बोलत असतो, नागराज त्यालाच फोन ट्राय करत असतो आणि दोघांचं बोलणं चालू असतं, लवकर मला पत्ता टाक, मला ॲड्रेस दे, मला ती बाई कोण आहे, त्या प्रियाची आई, ते पाहायची फार मोठी उत्सुकता लागलेली आहे असं म्हणत तो पत्ता आता इथे महिपत मागू लागतो. आणि प्रतिमात्याच्या घराच्या थोडंसं पाठीमागे उभं राहून गुपचूप आता इथे प्रियाच्या घराकडे लक्ष अर्जुन ठेवत असतो. आता प्रिया इथे तिच्या तिच्या आवरण्याच्या कामामध्ये व्यस्त असताना तिला अर्जुनचा फोन आला. अर्जुनचा फोन कसा उचलू, त्याला तर माझं सत्य कळलं असेल तर तो मला कोड लँग्वेजमध्ये खुणवत होता ना की तुला काय सापडायचं आहे ते सापडणार नाही, बहुतेक माझं गाठोडं त्याला सापडलेलं असावं आणि त्याच्यासाठीच त्याने फोन केला असेल का. ती फोनच उचलत नाही. 2-3 वेळा जेव्हा अर्जुनने फोन लावला तेव्हा ती एकदा फोन उचलते आणि घाबरत घाबरत हॅलो असं म्हणते. आणि मग तो तिला सांगू लागतो की तुझं गाठोडं जे आहे ना त्याचं रहस्य मला कळलं आहे, आता तुझी याच्यातनं सुटका होणार नाही, तू पुरती अडकली, मी तुला व्यवस्थित अडकवतो आणि जेलमध्ये कायमची तुला खडी फोडायला पाठवतो, असं म्हणत फोन तो कट करतो. आणि इथे आता हिला इतकी भीती वाटते की काय होईल काय होईल. आणि त्या गाठोड्याला पाहून त्यांना काही माहिती मिळाली असेल, पण माझं गाठोडं तर महिपतच्या घरी, ते पण त्याला कळलं असेल की नाही, ते पण तो पण प्रश्न. पण ना माझं गाठोडं मला माझ्या ताब्यात घ्यायला हवं असा विचार करून ते आता महिपतच्या घरी जावा का काढायला असा विचार करत असते. इथे खूप वेळ वाट पाहून सायली दमलेली असते, काय करायचं, चला ना घरी जाऊ नाही तर. तर तो म्हणतो नको, थोडा वेळ अजून काहीतरी हालचाल नक्की दिसेलच आपल्याला. घाबरली आहे प्रिया खूप. त्या घाबरलेल्या अवस्थेत प्रिया भरभर भरभर बाहेर येते, बाहेर येते, गाडीची चावी घेते, गाडीचे दरवाजा उघडते, गाडीत बसते आणि भरर तिची गाडी गेली. तिच्या मागे आता अर्जुन पण लागलेला असतो. महिपतला भेटायला नागराज येतो. तू माझा फोन का नाही उचलत असं म्हणून विचारायला लागतो. तर महिपत सांगतो मी महत्त्वाच्या फोनवर बोलतो तो पाटलाने आता एक महत्त्वाचा पत्ता दिला आहे, त्या पत्त्यावर जायचं आहे, प्रियाची आई कोण आहे ते पाहायचं आहे. इथे महिपतला पण आता खूप संताप झालेला असतो. तिने माझी कॉलर पकडली ना, तिचा बदला मला घ्यायचा आहे, तिची अशी हिशोब चुकते करायची ना, व्याजासकट असे तिला द्यायचे त्याला. तर तो म्हणतो मला तिची आई कोण आहे ते पाहायलाच यायचे, मला तिला तोंडावर पाडताना इतकं पाहताना मज्जा येणार आहे, मला घेऊन चल तुझ्यासोबत. आता महिपत ज्या पत्त्यावर जातो त्याच्यासोबत नागराजही जातो. पत्ता शोधत शोधत बरोबर त्या बाईच्या घरासमोर येतं. आता काय करायचं, कसं बोलायचं त्या बाईला. मग नागराज त्या बाईला हाक मारतो आणि ती बाई बाहेर येते. बाहेर आल्यावर ती काय विचारते आणि मग तो म्हणतो मॅडम तुम्ही ह्या मुलीला ओळखतात का? आता तो फोटो काढून त्या बाईला तो दाखवू लागतो. फोटो पाहिल्यानंतर बाय प्रे बाप, ही तर तीच मुलगी, इतक्या वर्षांनी हिची चौकशी करली, ही लोक इथं का आले? त्यांना मग ते आतमध्ये या, आपण आतमध्ये जाऊन बोलू म्हणते आणि मध्ये घेऊन जाते. इथे फोटोविषयी बोलताना ती बाई सांगू लागते की ह्या मुलीचे आईवडील खूप गरीब, 5 मुली ह्या बाबाला, यातली 5वी मुलगी म्हणजे ही फोटोतली मुलगी, ही मुलगी त्यांनी मला आणून दिली आणि मिळेल ते काम द्या आणि आम्हाला पैसे द्या असं म्हणत त्या मुलीला माझ्याकडे कामाला ठेवून गेली. मग ती मुलगी माझं पाकिट मारायचे, चोरीमारी करायचे कामं करू लागली. त्या मुलीचं नाव काय, तर त्या मुलीचं नाव बबली. अरे वा, बंटी और बबली, चोरच. मग बबली आता इथे कशी पोचली ते सगळा इतिहास ऐकला. आता तिचे खरे आईवडील कुठे, तर आईवडील हे पनवेलला असतात. त्यांना मी एक दुकान टाकून दिले शिलाई कामाचं आणि तो तिचा बाप टेलरिंग काम करतो, टेलरिंग काम करून घर चालवतो, संसार चालवतो. आणि ही मुलगी हरवल्यानंतर तिची मी कंप्लेंट पण केली, पण ती काही मिळाली नाही. आता ती कुठे आहे काय आहे काहीच माहिती नाही. आजपर्यंत मी तिच्या आईवडिलांकडे परत गेली पण नाही. ती मुलगी हरवल्यापासून ते माझ्याशी काहीच कॉन्टॅक्टमध्ये नाही. पण त्यांचा पत्ता मला दुकानाचा माहिती, तो मी तुम्हाला देते, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा. आता महिपतला तो पत्ता मिळाला आहे पनवेलला जाऊन आता तिचे खरे आईवडील शोधण्यासाठी तो प्रयत्न करतोय.
इकडे प्रिया गाठोडं घेऊन निघावा का सापडायला निघालेली असते आणि महिपतच्या घराच्या बाहेर आलेली असते. आता ही महिपतच्या घराच्या बाहेरच का थांबली आहे? आता महिपतचं गाठोड्याचं आणि प्रियाचं काय कनेक्शन म्हणून सायलीला प्रश्न पडतो. पण नक्की आता ही घरात जात नाही आहे, ही बाहेरनंच कानोसा घेते, लपून छपून बाहेरून पाहत असते. महिपतची गाडी नाही आहे याचा अर्थ महिपत गेला आहे बाहेर. मग आता आतमध्ये जावा का विचार करते. त्याच वेळेला तिला तिथे गार्ड दिसतो. गार्डला पाहून ती पटकन लपते. आता गार्ड इकडे तिकडे चक्कर मारत असतो आणि जेव्हा गार्ड पाठीमागे चक्कर मारायला जातो त्याच गडबडीचा फायदा उचलत ही प्रिया आता आतमध्ये शिरते. आता ती चोर पावलांनी गेले म्हणजे मागच्या दाराने. आता अर्जुन पण म्हणतो मी पण जातो तिच्या मागे आणि ती काय करते पाहते. आणि इथे सायली त्याला नकार देत असते, मी पण येते नाही तर. तर तो म्हणतो नाही, इथे कोणतरी पाहिजे, महिपत घरात नाही. ह्या गोष्टीचा फायदा उचलून ती आत गेली. महिपत जर आला तर मला समजायला हवा ना, म्हणून मी आता जातो, पण तुम्हाला फोन नको करू, गाडीचे दोन हॉर्न द्यायचे आणि ते हॉर्न ऐकल्या ऐकल्या मला कळेल की महिपत आला आहे, मग मी बाहेर पळू शकतो ना. मग असं करत तो मध्ये जातो. मध्ये जाऊन जेव्हा गाडी महिपतची येते तेव्हा ती हॉर्न देते आणि मग दोघंही बाहेर पळ सुटतात. तिथे प्रियाला तिचं गाठोडं मिळालेलं असतं, ते गाडीत घेऊन ती निघालेली असते. तिचा पाठलाग करत करत इथे अर्जुन तिच्या मागे मागे जातोय. तेव्हा तिला कळतं हे गाठोड्यासाठीच माझा पाठलाग करताय, म्हणजे यांना कळले माझ्याकडे गाठोडे, आता काय करावं काय करावं. ती जोरात गाडी भनभन चालवत असते, तिच्या मागंच आता हा अर्जुन पण अर्जुन तिच्या पाठीमागे त्याची गाडी पाठलाग करत करत घेऊन चाललेला असतो. तिला दिसतंय आता अर्जुन माझ्या मागे येतोय, आता काय करावं तिला सुचेन असं होतं. आता ह्या गाठोड्यासाठी ते मला काहीतरी करतील ह्या भीतीने आता ती पुढे जे काही करेल ते पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारा ट्विस्ट आपल्याला लवकर पाहायला मिळेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
Thank you.